Thank अंतर व्यक्त व्हावी माझ्या आयुष्यामध्ये म्हणून मी नेहमी नमस्कारानंतर जय हिंद म्हणते तर इतक्या सुंदर देशामध्ये आपल्याला खरं जन्म मिळाला आणि माझ्या पूर्वसुरी ज्या होत्या माझ्या आधीची जी पिढी आपल्याला रचनावादी काम करायला लागते आपल्याला रचना करायला लागते त्याच्याकडे आम्हाला वाटलं आता आपल्याला हे मी मिळाले आणि आता हे असं चालू राहणार चौदा वर्षात आपल्याला जायला लागलेलं आहे की आपली पिछाट चालले आपण परत ब्रिटिशांच्या काळात पोहोचतोय की काय अशा पद्धतीचं आज कर्ज ठिकाणी वातावरण विधी निषेध ओढला आहे म्हणजे हो तुम्हाला जास्त नसतोच पण मला असं वाटतं की मंचावरच्या सगळ्या लोकांचं आजीविकांचा उल्लेख करायला पाहिजे होता त्यांच्याबद्दल तुम्ही कृतज्ञता व्यक्त करते तुमचे इतके स्मार्ट आमदार आहे त्यांना मी आत्ता आमच्या चौदा ऑगस्ट कार्यक्रमात बघितलं होतं तेव्हाच मला असं वाटलं होतं की हा माणूस किती डॅशिंग आहे आणि मग मला असं होतं की काय करतात आता बघून असं होऊच शकत नाही आणि मी दोन्ही किंवा त्या माझ्या घर राखणार नाही पण मोल देऊन काम होतं म्हणून तुझ्या मुलांबरोबर शिकतील आणि तुझी मुलं कशी शिर करायला लागतील मी म्हटलं तुमची मुलं इंग्लिश शाळेमध्ये जातात आणि ते जे शब्द उच्चारतात ते तर त्यांच्या वयाला साधेचे पण नाही आणि त्यांना त्याचा अर्थही कळत नाही माझी मुलं Gracias. त्याच्यामुळे त्यांच्याकडे जर तुंगलं होतं पण पारल्यातलं वातावरण वेगळं होतं पारल्यामध्ये शाळेत तुम्ही आदिवासी आहात तुम्ही मावळी भाषा बोलता तुम्ही आणखी कुठली दुसरी भाषा बोलता नाही तुम्ही ती भाषा नाही बोलायची ना, कारण तुम्ही मुख्य प्रवाह केला पाहिजे त्याच्यामुळे तुम्ही मराठी बोला असा आधी जोडवला बरोबर की नाही मराठी शिका कारण तुम्हाला मुख्य प्रवाहात येतो मग लोकांनी मराठी शिकली आता ते म्हणतात ना दुसऱ्या मराठीने काय होणार आहे विकासच होऊ शकत नाही इंग्लिश पाहिजे मग इंग्लिश शिका इंग्लिश शिकली आता म्हणतात नाही लेकर सहाव्या वर्षापासून हिंदी शिका आपण बोलायचं काय आणि आपण विचार सुद्धा कुठला करायचा आणि विचार मांडायचा कुठला ह्याच्यावरती सुद्धा आता पहारे बसले आणि असं झालेलं असताना मला वाटत की स्त्री ही मुळातच एक मुक्त तत्व आहे त्याच्यामुळे तिने जर प्रयत्न केला नाही आणि तिने जर आता कंबर कसली नाही तर या समाजामध्ये बॅलन्स येणं अत्यंत कठीण आहे मी तुम्हाला ना एक कवितेच सांगणारी गोष्ट ती गोष्ट सांगणार आहे ती कवितेतली गोष्ट अशी आहे की एक श्रीमंत माणूस असतो आणि त्याच्या घरी एक गवळ रोज दूध घालायला येत असते आणि ती अत्यंत नाजूक अतिशय सुंदर गोरी गोरी असते की सुंदर ना त्याच्यामुळे ती गोरी सुंदर मुलगी त्याच्याकडे दूध घालायला येते आणि तो त्याला लोक होतो तिचा प्रेम करतो तिच्यावर आणि मग तो तिला विचारतो की आँ... सुंदर बोली सुंदर सुंदर ते पहिली पायरी ही नेहमी शिक्षण ही आहे ज्योतिबा फुलेकर म्हणाले तृतीय रत्न असं म्हटलेलं आहे त्यांनी शिक्षणाला ह्या जर हिरा तुमच्या हातात असेल तर त्याच्या इतकी मोठी संपत्ती तुमच्याकडे नाही या संपत्तीच्या जोरावर तुम्ही फक्त तुमचं नशीब नाही तर तुम्ही राहत असलेल्या जागेच तुमच्या समाजात तुमच्या देशाचं भविष्य बदलू शकण्याची ताकद त्या शिक्षणामध्ये आहे त्याच्यामुळे ते शिक्षण परिस्थिती मुळे तर माझ्या वाट्याला जे आलं तेच माझ्या मुलाच्या वाट्याला यावं असं नाही ना जे मला मिळालं नाही आणि जे मला करायची इच्छा होती ते वातावरण मी माझ्या मुलीला देईन माझ्या लेकराला देईन मी त्यांना ह्या जगाचे जास्त चांगले नागरिक बनवे हा एक ठाम निर्णय मला असं वाटतं की ह्या तुमच्या ह्या जे तुमचं गेट आहे हे जे तुमचं स्नेहसंमेलन आहे ह्या तुम्ही नक्की विचार करा की मी माझ्या माझ्या घरातली मुलगी आणि शेजारची सुद्धा मुलगी शिकेल शी आणि त्याच्यामध्ये कसा अडथळा येणार नाही ह्याच्यासाठी मला वाटतं आपण सगळ्यांनी जास्त जबाबदारी निभागायला पाहिजे दुसरी गोष्ट म्हणजे मी एक नाटक केलं होतं मी नकी आहे त्याच्यामुळे खूप लोकांची अशी अपेक्षा असते तुम्ही एखादा डायलॉग MARA Sí, sí, sí. भाव दाखवला सगळ्यात त्या सगळ्यात अर्थ तिच्यासाठी एकत्र आल्या त्यांनी एक सांगितलं आम्ही तिची काय सेवा करायची ती करू आम्ही आमच्या आमचे जे आवड आहेत देवीचे ते, आमचे जे सेवेचे तास तुम्ही निश्चित केलेले आहेत सुनिश्चित केले मधल्या नर्सेस पंचवीस पंचवीस तीस तीस ग्रुप करून यायच्या नाटक बघायला आणि त्यामुळे म्हणायच्या की आम्हाला वाटतं की नाटकाने न्याय म्हणून दिला दिला आणि त्याच्यानंतर जे आरुमा देवी म्हणजे तिचा नैसर्गिकरित्या जो मृत्यू झाला त्या मृत्यूनंतर तिचा जो पहिला वाढदिवस होता एक जूनला तिचा वाढदिवस असतो त्या वाढदिवसाला त्यांनी अरुणा शानबाग म्हणून त्यांनी मला बोलवलं होतं तर मला मी जेव्हा तिथे गेले कारण त्याला लांबलंच पण माझं असं व्रत आहे की जिथे तुम्ही मला मंच मिळतो आणि जिथे तुम्ही मला माहीत मिळतो तिकडे मला मराठी शाळांचा जागर केल्याशिवाय मी खाली बसायचं नाही असं मी माझ्या पुरतं ठरवलंय छोटे छोटे गोल्स आपण आपल्यासाठी जर ठरवले आणि ध्येय ठरवली तर ती गाठणं जरा जास्त सोपं जातं हो असं वाटतं आज दोन काही करोडोपयांशी आठवण करते मी अत्यंत विनम्रपणे आणि आदरांजली व्यक्त करते त्यांना बोलू मी इकडे शिक्षणाचं पण खूप काम केलं अनुके बाग अनुकाई परुळेकर या लोकांनी लोकांना शिक्षित करणं त्यांच्यामध्ये गोष्टींच्या बद्दलची संवेदनशीलता जागवणं काम इतक्या मोठ्या प्रमाणावर ती या भागामध्ये केलेलं आहे आज मला खूप आनंद होतो की आज सकाळी तुमच्या या कार्यक्रमाला आली आणि इथून जे पालघरला जाते तिथे मराठी परिषद आहे मराठी भाषेची परिषद आहे कारण आता आपल्याला बसून आपल्या सगळ्या गोष्टी ती भाषा तुमच्या लेकरांशी बोला लेकरा कारण तुम्ही तुमच्या लेकरांना देणारी ती सगळ्यात मोठी संपत्ती असणार आहे त्याच्यामुळे घरामध्ये उगीच कारण नसताना खूप अतिशुद्ध अतिशुद्ध मराठी आणि इंग्लिश बोलायचा प्रयत्न करू नका ही जी भाषा आहे जी गोड भाषा आहे ती गोड भाषा प्लीज आपल्या लेकरांशी बोला आणि कसं असतं पूर्ण जगातल्या लोकांनी सांगितलं म्हणजे की आपल्याला पडतं आपल्याकडे परदेश इम्पॉर्टंट गोष्टी आपल्याला फार कळतील तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगते की जगभरातल्या शिक्षणतज्ञांनी जगभरातल्या मानसशास्त्रज्ञांनी जगभरातल्या शास्त्रज्ञांनी हे त्यांच्या प्रयोगाच्या अंती हे निरीक्षण नोंदवलेलं आहे की मुलाची जी सर्वांगीण वाढ असते ती आठ वर्षापर्यंत होत असते व्यक्तिमत्वाची जी बदल होण्यासाठी फार आवश्यक असतं आणि अशा वेळेला ठेवलं त्याची गडबड गोंधळ करून दिला तर ते कधीच सरळ विचार करू शकत नाही आपल्याला दुर्दैवाने मधली पिढी सगळी अशी मिळाली की त्यांच्या विचारांचा जो गोंधळ आहे आणि त्याच्यामुळे जे आपल्याला भोगायला लागतंय ते त्या भाषेत शिकले नाही आहेत त्यांच्या त्यांचं स्वतःच्या भाषेवर संस्कृतीवर प्रेम नाही संस्कृती म्हणजे बांधायच्या आणि हे पाठ परतावणं असंच करायचं आणि मुंजत करायची आणि यज्ञच करायचं म्हणजे संस्कृती नव्हे तर संस्कृती म्हणजे आदरातिथ्य करायचं दुसऱ्याला मान द्यायचा प्रत्येक माणसाचा वेगळेपण बघून त्याच्याबद्दल आदर राखायचा आणि स्वतःचं वेगळेपण जपायचं ही संस्कृती असते ही भारतीय संस्कृती आहे याचा सगळ्यांना विसर पडलाय पुन्हा एकदा लोकांना संविधान शिकवायची गरज आता आपल्याला पडलेली आहे संविधान सुद्धा जर आपल्याला समजवून घ्यायचं असेल तर ते इंग्लिश मधलं आपल्याला समजेल का ती भाषा पटकन जर वाचली तर ती मराठीत सांगितली तर ती आईच्या भाषेत सांगितलेल्या गोष्टी आपल्याला नीट कळतात खूपदा बाबांनी ओरडा हरडा करून सांगितलेल्या गोष्टी कळत नाही आईच्या मवाळ स्वरातच कळतात कारण तो मातृभाषेचा स्वर असतो त्याच्यामुळे आपल्या मुलांना कृपा करून आपल्या भाषेपासून सोडू नका आवर्जून आपली भाषा आपल्या घरामध्ये बोला तिच्याबद्दलचा अभिमान पाळा तिच्या सुंदर सुंदर गोष्टी आपल्या मुलांना सांगा लिहून ठेवाव्या मग त्यांच्या लक्षात राहणार नसतील तर मुलांना तुमच्या भाषेच्या जवळची जी भाषा आहे जी परिसराची भाषा आहे महाराष्ट्रातली भाषा आहे ती मराठी आहे त्याच्यामुळे मातृभाषा आणि परिसर भाषा यांच्यामधली एक भाषा त्यांच्या शिक्षणासाठी निवडा इंग्लिश ते नक्की शिकतील कारण ती फक्त एक भाषा आहे एकदा कदा सुंदर विचार करता यायला लागला की ते कुठल्या याच्याबद्दल विश्वास बाळा मराठी शाळांसाठी मराठी भाषेसाठी मराठी संस्कृतीसाठी स्वतःच्या संस्कृतीसाठी स्वतःच्या कल्याणासाठी सदैव कटिबद्ध राहा ह्याच मी तुम्हाला सदिच्छा देते आणि माझी भाषण